Amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यामध्ये येत असलेल्या अमरावती वलगाव दर्यापूर मार्गावरील खारतळेगाव, धामोरी, खोलापुर तसेच अमरावती परतवाडा मार्गावरील पूर्णानगर व आष्टी येथून जाणाऱ्या साधारण एस टी बस फेऱ्या फारच कमी असून येथे साधारण व जलद बसला थांबा नाही. त्यामुळे येथील शाळेच्या विद्यार्थ्यांची तसेच कर्मचारी व बाहेरगावी जाणाऱ्या नागरिकांची फारच गैरसोय होत असून त्यांना दोन ते तीन तास बस थांबण्याची वाट पाहावी लागते. या मार्गावर सकाळी आठ वाजतापासून ते साधारणतः एक वाजेपर्यंत एस टी बसच्या फेऱ्या फारच कमी असल्यामुळे व येथे साधारण व जलद बस थांबत नसल्यामुळे विद्यार्थी शाळेमध्ये वेळेवर पोहोचू शकत नाही. त्यामुळे बस अभावी विद्यार्थ्यांचे शाळेतील गैरहजेरीचे प्रमाण जास्त झाले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर याचा परिणाम होत आहे. तसेच कर्मचारी, मजूर वर्ग, व्यवसायी वर्ग सुद्धा बस अभावी कामाच्या ठिकाणी वेळेवर ये जा करण्याचा खूप त्रास सहन करावा लागतो. खारतळेगाव, धामोरी, खोलापुर व अमरावती परतवाडा मार्गावरील पूर्णानगर, आष्टी येथे काही सर्वसाधारण बस गाड्यांसोबतच काही जलद गाड्यांना सुद्धा थांबा देण्यात येऊन विद्यार्थी, प्रवासी, कर्मचारी तसेच मजूर वर्ग व व्यावसायिकांची बस अभावी होणारी गैरसोय तात्काळ थांबवावी व आठ ते दहा दिवसांमध्ये जलद गाड्यांना बस थांबा न मिळाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भातकुली तालुक्याच्या वतीने अध्यक्ष सईद भाई, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष निखिल पुनसे, उपाध्यक्ष प्रतीक बोंडे, तेजस ठाकरे व विद्यार्थ्यांनी चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा विभागीय नियंत्रक अमरावती परिवहन महामंडळ यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
आज भातकुली तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विभागीय कार्यालय महाविका आपलं हे महामंडळ परिवहन महामंडळाच्या अधिकारी यांना भेट घेतली. पूर्णनगर परतवाडा मार्गे पूर्णनगर फाट्यावर विद्यार्थ्यांची गैरसोय होत असल्यामुळं धामोरी, तळेगाव, खारतळेगाव, खोलापुर इथे बस सुपर बसेस थांबत नाही आणि त्यामुळं विद्यार्थ्यांचं खूप नुकसान होत आहे.
Vidarbha news bureau, Amravati.